महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तकांचा प्रश्न दिवसेंदिवस तीव्र बनत चाललेला आहे. एका बाजूला मागील वर्षी अनेक दिवस संप झाल्यानंतर 14 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने आशा आणि गटप्रवर्तक महिलांना 5-5 हजार रुपये मानधनवाढ केलेली आहे. अर्थात गटप्रवर्तकांना ती त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये केली, पण एकूणच जी काय मानधनवाढ आहे ती 5-5 हजार रुपये केलेली आहे. परंतु <clears throat> ही मानधनवाढ केल्यानंतर दुसऱ्या बाजूने ही मानधनवाढ महाराष्ट्र शासनाने काढून घेतलेली आहे, कारण या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी अशा सूचना केलेल्या आहेत. दररोज एक नवीन योजना आशा आणि गटप्रवर्तक महिलांच्यावर लादली जाते आणि शेवटी या गटप्रवर्तक महिलांना या सर्व आशांच्याकडून काम करून घेण्याची जबाबदारी दिली जाते. अशा प्रकारे दोन्हीही बाजूने आशा आणि गटप्रवर्तक महिलांचं शोषण चालू आहे. एक प्रकारची वेठबिगारी सुरू आहे. कारण काय आहे तर हे जे मानधनवाढ त्यांना केलेली आहे ती सर्व आणि त्यांनी कामावर लादण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे की कामावर आधारित मोबदला जो पूर्वी मिळत होता त्याच्यामध्ये आता जे फिक्स वेतन त्यांनी द्यायला पाहिजे त्याच्याऐवजी त्याच्यावर काम लादलं जात आहे. <clears throat> अगदी या आशांच्यावर लादलेल्या कामाचे अनेक उदाहरणं आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये मागील वेळेला जे कामगार मंत्र्यांचा मतदारसंघ या ठिकाणी आरग आणि बेडग या ठिकाणी एका महिलेची एन्जिओप्लास्टी झाली अति ताणामुळे. दुसरी जी होती जिचं यापूर्वी अँजिओप्लास्टी झाली होती ती आता सध्या गंभीरपणे आजारी आहे. मानसिक प्रश्न तयार व्हायला लागलेले आहेत, घरामध्ये काही लक्ष देता येत नाही अशी सगळी स्थिती आहे आणि त्यामुळे या सर्व प्रश्नांचा विचार केला पाहिजे. आता या मानधन मिळण्याबाबत आम्ही थोडे दिवस थांबलो की एकदा त्यांना वाढीव मानधन आहे ते मिळायला पाहिजे, पण आता मानधनवाढ मिळाल्यानंतर काय स्थिती आहे म्हणजे सरकारला शरम वाटत नाही की हे सरळ सरळ निर्लज्जपणे अशा महिलांना 100 रुपये रिचार्ज देतात मोबाईलचा. कुठली मोबाईल कंपनी आहे रिचार्ज 100 रुपये महिन्याला देणारी? एकही कंपनी नाही. 400 ते 500 रुपये खर्च येतो. आम्ही मिटिंग ज्या वेळेला केली कृती समितीची सर्व कामगार संघटनेच्या वेळेला, त्यावेळेला त्यांनी आम्हाला आश्वासन असं दिलं होतं की आम्ही अशा गटप्रवर्तक महिलांना लॅपटॉप देऊ. तो लॅपटॉप बी गेला बोंबलत आणि आता अशा महिलांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे की याची काही पर्वा केली जात नाही आणि प्रत्येक ऑनलाईनचं काम आशांनी केलंच पाहिजे अशी दादागिरी केली जाते. काही काही ठिकाणी तर रविवारी सुद्धा त्यांच्याकडनं काम करून घेतलं जातं आणि ही जी काही दादागिरी सगळे याच्याबद्दल सरकार डोळे झाकून गप्प बसलेलं आहे. ते विचार करायला तयार नाही की आशांना जे काम दिलेलं आहे ते कामाला किती वेळ रोज लागतो. हे गाईडलाईन्स ज्या आहेत भारत सरकारच्या आशांच्या बद्दलच्या, त्यांनी <clears throat> आपलं संसाराचं काम केल्यानंतर उर्वरित वेळामध्ये हे काम करावं अशी अपेक्षा आहे. म्हणून तर त्यांनी मानधनावर नेमणूक केलेली आहे ना, त्यांना कायमस्वरूपी नेमणूक केलेली नाही. त्यांना मानधनावर यासाठीच नेमणूक केलेली आहे की त्यांनी इच्छेनं काम करावं, हे काम ऐच्छिक आहे. म्हणजे अक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट जे आहे, हे काम जे आहे ते स्वेच्छेने त्यांनी करायचं आहे. स्वयंसेवी काम म्हणतात. एका बाजूला स्वयंसेवी काम म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला दादागिरी करायची आणि काम केलंच पाहिजे अशी भाषा वापरायची, हे सगळे प्रकार सुरू आहेत. आणि हा जो सगळा अन्याय चालू आहे त्या अन्यायाबद्दल आज कुठल्याही भागामध्ये आशांच्या बैठका घेतल्या तर त्या हे सांगतायत, कळवळून सांगतायत. पण ही परिस्थिती बदलण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये जी सर्व संघटनांची जी स्थिती आहे ती अत्यंत दारुण व्यवस्था आहे. कारण काय आहे की संप चालला सर्व संयुक्त कामगार कृती समितीच्या वतीने आणि संप तो संपला 14 मार्च 2024 रोजी. हा संप संपल्यानंतर त्याच्याबद्दल पुढे ती कृती समिती राहिली नाही. आता मुद्दा असा आहे की काही ठिकाणी आता असं चालू आहे की या कामगार संघटनामध्ये सुद्धा एक विकृती सुरू झालेली आहे, विसंवाद सुरू झालेला आहे की प्रत्येक कामगार संघटनेला असं वाटतं की आमचीच संघटना बरोबर आहे. आणि काही संघटना, सगळ्या संघटना नाहीत, काही संघटना अशा आहेत की त्या आशांना सांगतात जिथं जाईल तिथे आम्हीच प्रश्न तुमचा सोडवलेला आहे, बाकीच्या सगळ्यांनी काही केलेलं नाही आणि बाकीच्या सगळ्यांची निंदा करायची. आता हे कामगार संघटनेचं सूत्र म्हणून अत्यंत भयानक आहे. आज एका बाजूला देशामध्ये कामगारांचे 4 लेबर कोड प्रस्तावित होऊ नयेत म्हणून सर्व संघटना मिळून एकत्र काम करतात आणि महाराष्ट्रामध्ये कुरघोडी सुरू आहे आणि सगळ्या संघटना फोडायचं कारस्थान चालू आहे. विशेषतः मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी हे सगळं सुरू आहे जोरदारपणे. नुसता संघटना तोडायच्या, मोडायच्या आणि मग आशांचा प्रश्न राहिला बाजूला. खरं म्हणजे असा विचार करायला पाहिजे की आशा आहेत, गटप्रवर्तक आहेत, त्या महिला आहेत विशेषतः, त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कुठल्या संघटनेमध्ये राहायचं, कशासाठी दादागिरी करायची, त्यांनी कुठल्या संघटनेत राहावं, त्यांना स्वातंत्र्य द्या तुम्ही. परंतु हे करायला काही संघटना तयार नाहीत आणि चक्क दादागिरी करून काही उद्योग त्यांच्याकडून सुरू आहेत. तर हे बरोबर नाही आणि त्याच्यामुळे आता परत <clears throat> संघटना उभा राहणे अतिशय अवघड झालेले आहे. मुळात ही जी समजूत आहे की पुढाऱ्यांनी प्रश्न सोडवले हेच भयानक आहे. मुळात कामगार चळवळीचं एक तत्व आहे, ज्या कामगार चळवळीच्या तत्वांना लेनिनने मार्गदर्शन केलेलं आहे. जे थोर शिक्षक आहेत लेनिन, कॉम्रेड लेनिनने असं सांगितलेलं आहे की ट्रेड युनियन ह्या क्रांतीची साधनं नाही, ती क्रांतीची शाळा आहे, तुम्ही शिक्षक आहात. तर हे कायम हे स्वतःच पहिलीला सुद्धा शिकवायची ज्यांची लायकी नाही असे हे बद्धड पुढारी या कामगार चळवळीमध्ये नेते म्हणून स्वतःला म्हणून घेतात. तर मुद्दा असा आहे की त्याच्याबद्दल आज हे तर आहेच सगळं, दुसऱ्या बाजूला काय आहे, आता उदाहरणार्थ समजा की या भारतामध्ये ज्या 8-10 संघटना आहेत त्यांची मिळून एक कृती समिती आहे, कन्फेडरेशन आहे, तर त्याच्यामध्ये C2 आहे, आयटक आहे, BMS सुद्धा काही वेळेला येते, HMS आहे, इंटक आहे. ह्या संघटना सगळ्या आहेत, मोठमोठ्या संघटना. आता यातली एखादी संघटना उठते आणि मीच सगळं केलं म्हणून सांगते आणि बाकीच्यांनी काहीच केलं नाही म्हणून सांगते, तर याला काहीच अर्थ नाही. हे सांगायला तयार नाहीत की आम्ही सगळ्यांनी मिळून काही केलेलं आहे. तर हे जे सगळं सुरू आहे त्याचं फार फटका आता सध्या बसतोय आणि विस्कळीतपणा सगळ्या आलेला आहे. इतकी भयानक गोष्ट आहे की नाव घेतात आता काही, आता आमच्यातले जे आता आयटकचं नाव घेतात, आयटक प्रत्येक राज्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये ही का रजिस्टर्ड संघटना आहे का, किंवा C2 आहे का, का BMS आहे का, इंटक आहे? सगळ्यांना ज्या त्या क्षेत्रातल्या धंद्यातल्या कामगारांच्यासाठी युनियन रजिस्टर सरकारकडे करावी लागते. ट्रेड युनियन कायद्याखाली त्यांना रजिस्ट्रेशन मिळतं, ट्रेड युनियन कायद्याखाली त्यांना नंबर मिळतो, ट्रेड युनियन कायद्याखाली दरवर्षी त्यांना ऑडिट रिपोर्ट सरकारला सादर करावे लागतात. आणि काय म्हणायचं, फालतूगिरी करायची की ह्यांची युनियन खरीच नाही. ज्यांची ट्रेड युनियन कायद्याखाली रजिस्टर संघटना आहे, ज्यांना नंबर आहे त्यांची युनियन खरी नाही, आणि ज्यांच्याकडे नंबर नाही, ज्यांनी कामगारांच्यामध्ये काम करायची सरकारची परवानगी घेतली नाही ती मात्र खरी. हे जे सगळं सुरू आहे हे भयानक सुरू आहे आणि हे कामगारांनी आता जागृत राहिलं पाहिजे. कामगारांनी जे खरेखुरे काम करतात त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. जे बनवाबनवी करतात, फसवेगिरी करतात, फूस लावतात, वर्गणीपुरतं बोलतात, वर्गणी काढून घेतली की मग काही चर्चा करायची तयार नसते आणि वर्गणीसुद्धा ही विशिष्ट प्रकारे दादागिरी करून काढण्याचा प्रयत्न केला जातो. आणि संघटनेचं काम जे आहे ते सतत मी फार मोठा आहे आणि बाकीचे सगळे नालायक आहेत आणि स्वतः सोडून सगळे बाकीचे नालायक आहेत, या पद्धतीची आज जी खालची पातळी कामगार चळवळीमध्ये आलेली आहे ते अत्यंत भयानक आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासनाने आपला अन्याय आणखीन वाढवलेला आहे. 6 तारखेला जे वयोवृद्ध कामगार नेते आहेत, अंगणवाडीचे नेते आहेत, आशांचे नेते आहेत, M.A. Patil sir, आता M.A. पाटलांची जी युनियन आहे त्यांनी मुंबईमध्ये 6 मार्चला मोर्चा ठेवला होता, आझाद मैदानामध्ये निदर्शनं केली. त्याच्या आधी या राष्ट्रीय आरोग्य अभियानाने फतवा काढला, सगळ्या जिल्ह्याला पाठवून दिला. 6 तारखेला कुणीही मुंबईला येता कामा नये, ज्या आशा किंवा गटप्रवर्तक येतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, त्यांचा पगार कपात करण्यात येईल, म्हणजे धमक्या दिल्या.
आशा मुळातच आज कणखर बनायच्या आहेत, अशा वेळेला असं धमक्या देऊन हे सुद्धा उद्योग सुरू आहे. आणि आणखीन एक परिस्थिती आता आहे की आता गटप्रवर्तक महिलांना 11,200 रुपये महाराष्ट्र शासनाची रक्कम मिळते आणि साधारण 9,000पर्यंत किंवा त्याच्यापेक्षा कमी जास्त थोडीशी असेल ही प्रवास भत्ता म्हणून मिळते. म्हणजे एक दिवसाचा पगार बुडल्यास तो महिन्याचा 20,000 रुपये पगार आहे, म्हणजे 700-800 रुपये त्यांची बुडवायची तयारी नाही किंवा त्याच्याबद्दल गटप्रवर्तकांच्याबद्दल आणि दादागिरी, त्यांनी त्यांचा संपच करू द्यायचा नाही, त्यांना जाऊच द्यायचं नाही. इतर कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना महिन्याचे 20 दिवस काम आणि गटप्रवर्तकांना मात्र 25 दिवस काम. म्हणजे इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना शनिवार रविवार सुट्टी, इतर सगळ्या सणाच्या सुट्ट्या, हे सणाच्या सुट्ट्या मिळून एक महिनाभर एक महिन्याच्या सुट्ट्या होतात आणि गटप्रवर्तक महिलांना मात्र 25 दिवस काम करायला पाहिजे, 25 दिवस भरून काढलं पाहिजे, त्याशिवाय सह्या केल्या जात नाही, त्यांचं शोषण केलं जातं आणि इतर कंत्राटी कर्मचारी प्रमाणे ते काम करतात, त्याप्रमाणे त्यांच्या ऑर्डर्स आहेत आणि असं असून सुद्धा त्यांच्याबद्दल दुजाभाव केला जातो, भेदभाव केला जातो, त्यांच्यावर अन्याय केला जातो. हे सगळे उद्योग सुरू आहेत. तर या सर्वांच्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं असं आहे की जो काही संप झाला एक वर्षापूर्वी तो आशांनी आणि गटप्रवर्तकांनी केलेला आहे. अगदी त्यांचा जो संताप आहे तो 3 डिसेंबर 2024, मला अजून हा तारीख आठवते, सगळ्या गटप्रवर्तक महिला खवळल्या आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जाऊन त्या आरोग्य भवन मुंबईला घेराव घातला सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजूपर्यंत आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे गटप्रवर्तकांच्या वरील अन्याय दूर करावा पाहिजे, त्यांना बरोबर मानधन वाढवलेलं नाही. आणि त्याचा आंदोलनाचा प्रभाव जो होता त्यामुळे त्यावेळच्या अभियान संचालकांनी अगरवाल जे आहेत त्यांनी गटप्रवर्तक महिला या सुद्धा कंत्राटी पद्धतीनेच काम करतात आणि कंत्राटी कामगारांचे जे इतर लाभ आहेत ते त्यांना द्यावेत असे शिफारस पत्र त्यांनी दिल्ली राष्ट्रीय आरोग्य अभियानाकडे पाठवून दिले. त्यांच्या हातामध्ये जे आहे त्यांनी करायचा प्रयत्न केला. तर आता ही अत्यंत दारुण व्यवस्था आहे. अशा वेळेला सर्व आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी जागं झालं पाहिजे आणि कुणाची काही पर्वा करायची गरज नाही. कुणीही कुठल्याही संघटनेचे सभासद होऊ शकतो. आता हे सगळं ऑनलाईन आहे, तुमच्यावर ऑनलाईन लादलंय ना, मग नागपूर असेल, विदर्भ असेल, इथल्या आशा असतील, गटप्रवर्तक असतील, त्या सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या युनियनचे सुद्धा सभासद होऊ शकतात.
ज्या युनियनला फक्त राज्यव्यापी रजिस्ट्रेशन पाहिजे. आता आमची जी युनियन आहे, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटना, ही 2010 साली स्थापन झालेली आहे आणि आमचं रजिस्ट्रेशन संपूर्ण राज्याचं आहे. संपूर्ण राज्यात आमची युनियन काम करू शकते. अरे पण ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशनच नाही, जे आशांना गटप्रवर्तकांना पावत्याच देत नाहीत, पावत्या न देता पैसे गोळा करतात आणि लंपास करतात. त्यामुळे आशांना आणि गटप्रवर्तकांनी, अरे ज्यांनी 17 वर्षामध्ये काही काम केलं नाही, या संपात काही काम केलेलं नाही, ते मात्र दादागिरी करून वर्गणी आणि फंड गोळा करायला लागले. भयानक आहे. फंड द्यायचा का नाही तो ज्याच्या त्याच्या आशा आणि गटप्रवर्तक महिलाच्या इच्छेचा भाग आहे. त्यांनी किती द्यायचं हे त्यांनीच ठरवायचं, कोण ठरवायला कोणाला अधिकार नाही. तर या सगळ्या गंभीर परिस्थितीतून जात असताना आपल्याला लवकरच एक लढ्याची तयारी केली पाहिजे. आणि आता सध्या कामवाढ, ताणवाढ एवढा वाढत चाललेला आहे की महिला आजारी पडतायत, हार्ट अटॅक येत आहेत आणि त्यांना जगणं असह्य झालेलं आहे. त्यांना असं तर वाटायला लागलं की आता आरोग्य हे आशांचं काम सोडून द्यावंच, कायच अर्थ नाही आहे. तर हे जे भयानक चालू आहे हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. यांनी नाटकं केली आरोग्य खात्यातल्या अधिकाऱ्यांनी, आशांच्या कामकाजाचं मोजमाप करण्यासाठी एक अभ्यास समिती नेमली, ती कुठं जाऊन पडली अजून माहिती नाही. तर त्यांना म्हणूनच माझी विनंती आपल्याला अशी आहे की जी युनियन रजिस्टर आहे का नाही बघा, त्या त्या जिल्ह्यामध्ये त्याला अधिकार दिलेत का नाही सरकारने ते बघा, त्याचा रजिस्टर नंबर बघा, त्याशिवाय त्याचे मेंबर होऊ नका. आणि पावती दिल्याशिवाय रजिस्टर नंबरच्या युनियनची तुम्ही एक नया पैसा कोणाला देता कामा नये याची दक्षता घ्या. त्याशिवाय या पुढच्या काळामध्ये आपल्याला लढे उभारणे अशक्य आहे. यातले संधीसाधू लोक जे आहेत त्यांना बाजूला केलं पाहिजे, ते बाजूला फेकले गेले पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पुढे पर्याय नाही. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटनेचा राज्य अध्यक्ष आहे. हे यूट्यूब चॅनल विशेषतः संपाच्या काळामध्ये जोरदार चाललं होतं. आज 10 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज या यूट्यूब चॅनलसाठी आहेत, 10,000 10,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्यासाठी असलेलं हे यूट्यूब चॅनल जे आहे असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी लढ्यासाठी चालवलं गेलेलं जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, विनामूल्य आहे, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि काही शंका असल्यास जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.